प्रश्न पहिला, लोणार सरोवरातील पाण्याचे वैशिष्ट्य काय? पर्याय पहिला थंड, पर्याय दुसरा गोड, पर्याय तिसरा खारे, पर्याय चौथा गरम. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा खारे. प्रश्न दुसरा, प्रतिरोध प्रकारचा पर्जन्य महाराष्ट्रातील कोणत्या प्रादेशिक विभागात पडतो? पर्याय पहिला कोकण, पर्याय दुसरा पश्चिम महाराष्ट्र, पर्याय तिसरा विदर्भ, पर्याय चौथा मराठवाडा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला कोकण. प्रश्न तिसरा, सर्वाधिक पावसाचे ठिकाण असणारे मोसिनराम हे कोणत्या राज्यात आहे? पर्याय पहिला सिक्कीम, पर्याय दुसरा ओरिसा, पर्याय तिसरा मेघालय, पर्याय चौथा मिझोराम. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा मेघालय. प्रश्न चौथा, सूर्याच्या सर्वात जवळ आणि सूर्यमालिकेतील सर्वात लहान ग्रह कोणता? पर्याय पहिला शुक्र, पर्याय दुसरा मंगळ, पर्याय तिसरा पृथ्वी, पर्याय चौथा बुध. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय चौथा बुध ग्रह. प्रश्न पाचवा, उत्तर गोलार्धात सर्वात मोठा दिवस कोणता? पर्याय पहिला 22 डिसेंबर, पर्याय दुसरा 14 जानेवारी, पर्याय तिसरा 21 नोव्हेंबर, पर्याय चौथा 21 जून. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय चौथा 21 जून. प्रश्न सहा, भारतातील क्षेत्रफळाने सर्वात लहान राज्य कोणते? पर्याय पहिला गोवा, पर्याय दुसरा सिक्कीम, पर्याय तिसरा मणिपूर, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला गोवा. प्रश्न सात, भारताचे सागरी सीमांचे रक्षण करण्याची जबाबदारी कोणाची आहे? पर्याय पहिला सीमा सुरक्षा दल, पर्याय दुसरा जलद कृती दल, पर्याय तिसरा नौदल, पर्याय चौथा भूदल. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा नौदल. प्रश्न आठ, पृथ्वीला सूर्याभोवती एक अंश फिरण्यास किती वेळ लागतो? पर्याय पहिला 7 मिनिटे, पर्याय दुसरा 11 मिनिटे, पर्याय तिसरा 4 मिनिटे, पर्याय चौथा 9 मिनिटे.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा, 4 मिनिटे. प्रश्न 9, कर्नाटक राज्यात सर्वात जास्त कोणते प्राणी आहेत? पर्याय पहिला हत्ती, पर्याय दुसरा वाघ, पर्याय तिसरा मोर, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला हत्ती. प्रश्न 10, बुद्धिबळ खेळ कोणत्या देशाने शोधला? पर्याय पहिला नेपाळ, पर्याय दुसरा जपान, पर्याय तिसरा भारत, पर्याय चौथा अमेरिका.